आज मी बनवला आहे पालक ज्यूस. पालक ज्यूस याच्यासाठी घ्यायचा की आपलं शरीरातलं रक्त शुद्ध होतं, केस गळणे थांबतात, तोंडावर फोडं आले असतील ते पण जातात त्याच्याने. खूप याचे फायदे भरपूर आहे या पालक ज्यूसचे. त्याच्यामध्ये आपण अद्रक, लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. पालक ज्यूस कसा करायचा? पालकाचे पानं घ्यायची धुवून स्वच्छ, त्याच्यात पुदिन्याचे पानं टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, लिंबू टाकायचा. बारीक करताना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चिरून घ्यायचं सगळं. हे सगळे पानं जे दिसत आहे हिरवेगार ते सगळे पानं चिरून घ्यायचे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे पाणी टाकून. पाणी टाकून बारीक केलं की आपला ज्यूस तयार झाला आणि तो गाळायचा आहे आपल्याला. आणि काळं मीठ आहे ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे बारीक करताना. हा ज्यूस कमीत कमी एक महिनाभर तरी जो माझे व्हिडिओ बघेल त्याने घेऊन पहा, एक महिनाभर काय फरक पडतो त्यांनी सांगावं मला. त्याच्यात लिंबू पिळला आहे, काळं मीठ टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करताना. खूप फायदे आहे याचे. केस गळणे थांबतात, तोंडावरचे फोडं जातात, रक्त शुद्ध होतं. आपला पालक ज्यूस तयार झाला आहे. या प्यायला सगळेजण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला स्पंदन.